नमस्कार मित्रांनो, माझं नाव मनीषा आहे आणि माझ्या किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या घरी नेहमी chapati उरते आणि आज मी आपल्याला उरलेली चपातीमधून भजी शिकवणार आहे. ही भजी एवढे छान तयार होतात, जर तुम्ही कोणाला खायला दिला तर कोणी सांगू नाही शकणार की हे तुम्ही चपातीमधून बनवलेलं आहे. हा भजी बनवताना मी भाज्या पण त्याच्यामध्ये टाकलेल्या आहेत, त्याच्यामुळे याची चव अजून वाढून जाते. तर चला उरलेली चपातीमधून भजी बनवायची सुरुवात करूया. भजी बनवण्याकरता मी इकडे अर्धा कप दही घेतलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये थोडंसं आंबट दही पण घेऊ शकता, पण मी इकडे फ्रेश दहीचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये मी पाव कप पाणी टाकते. आता आपण याला छान फेटून घेऊया. मित्रांनो, आपल्या घरी नेहमी chapati उरते आणि हा भजी खूप छान तयार होतो जेव्हा मुले शाळेतून येतात, नाहीतर तुम्हाला संध्याकाळी चहाच्या बरोबर काहीतरी चमचमीत खायचं मन होणार तेव्हा तुम्ही हे भजी सर्व करू शकतात आणि हे भजी सगळ्यांना आवडणारी रेसिपी आहे. दही फेटून तयार आहे. मी 5 चपात्या घेतले होते आणि त्याला मिक्सीमध्ये फिरून घेतलेला आहे आणि त्याचा चुरा करून घेतलेला आहे. जो 200 mlचा मेजरिंग कप असतो ते 1.25 कप रोटीचा चुरा आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात मी याला एकदम छान पावडर केलेला आहे. आपल्याला असंच याला तयार करायचं आहे. सगळ्यांच्या घरामध्ये चपातीची साईज छोटी मोठी असते, म्हणून तुम्ही कपचं माप घेऊन याला तयार करा. जे चपातीचा चुरा आहे त्याला मी दहीमध्ये टाकून देते. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. जेव्हा आपण कामातून थकून घरी येतो आणि तेव्हा गरमागरम चहा आणि ही भजी खूप छान वाटते. आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. आता मी याला झाकून 10 मिनिटांसाठी साईडमध्ये ठेवून देते. 10 मिनिटं झाली आहे आणि आपण याला आता चेक करून घेऊया. आपलं मिश्रण छान तयार झालेलं आहे. मी याच्यामध्ये 1 कप भाजी घेते. त्याच्यामध्ये मी बाफलेले वाटाणे, गाजर, कांदा, बारीक चिरलेली कोबी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जे पण भाजी तुमच्या घरी असेल ते तुम्ही ह्याच्यात टाकू शकता. अर्धा कप बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून हिरवी मिरचीची पेस्ट. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता, पण मला भजी थोडे तिखटच आवडतात म्हणून मी 1 टेबलस्पून टाकते. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. मित्रांनो, तुम्ही हा भजीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा. आपलं सगळं साहित्य छान मिक्स झालेलं आहे.
आता मी यात 1/4 कप चणाची डाळीचं पीठ टाकते, पाव कप रवा. रवा टाकल्याच्यामुळे भजी छान कुरकुरीत तयार होतात. आता सगळं साहित्याला मी एकजीव करून घेते. आपलं सगळं साहित्य छान तयार झालेलं आहे. जेव्हा तुम्ही भजी तळायला घेणार तेव्हा त्याच्यामध्ये चिमूटभर सोडा टाका, त्याच्याने भजी छान तयार होतात. आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते. मी इकडे तेलला तापत ठेवलेलं होतं आणि तेल छान गरम झालेलं आहे. आता मी भजीला तळून घेते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटी मोठी साईजचे भजी बनवू शकतात, पण मी नेहमी असाच प्रकारे छोटी भजी बनवते. आपली भजी तळून तयार आहे. तुम्ही बघू शकतात असं गोल्डन ब्राईट कलर आपल्याला आणायचा आहे. आता मी याला टिश्यू पेपरवरती काढून घेते. मी याला टोमॅटो सॉस आणि मेयोनीजचं डिप बनवलं होतं त्याच्याबरोबर सर्व केलेलं आहे. तुम्ही या रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा.